नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्वप्रथम मी माझ्या दर्शकांची माफी मागतो. याचं कारण असं आहे की माझ्या या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघणारे माझे हितचिंतक, समविचारी मित्र यापैकी काहींनी मला सूचना केल्या आहेत माझ्या व्हिडिओबाबत. होय, त्यांची सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली सूचना आहे की तुम्ही जे व्हिडिओचं बॅकग्राऊंड आहे, इथे तुम्ही जे मागे बॅकग्राऊंड बघताय ते चांगलं असायला हवं, ते बदलायला हवं. दुसरी सूचना आहे की व्हिडिओची क्वालिटी तुम्ही अधिकाधिक चांगली करू शकता. तिसरी अजून एक सूचना आहे की तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करा अजून एखाद्या विषयाचा आणि मग व्हिडिओ बनवा. आणि चौथी सूचना आहे की तुम्ही मेकअप केला तर अधिक दर्शनीय होईल, प्रेक्षणीय व्हिडिओ होईल. मान्य आहे, मेकअपचा संबंध नाही आहे, करणार नाही आहे. दुसरी गोष्ट, अभ्यास करायला पाहिजे अजून, कारण मी या क्षेत्रातला नाही आहे. राजकारणाशी माझा संबंध खूप पूर्वी होता, मात्र नंतर मी आता व्यसनमुक्तीच्या कामामध्ये सहभागी आहे आणि व्यसनमुक्तीचं माझं चांगलं कार्य चाललं आहे. तरी देखील राजकीय किडा म्हणूयात आपण, किंवा राजकीय माझी विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता एका सर्वसामान्य माणसाचे विचार काय असतात ते लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता मी हे चॅनल सुरू केलं आहे. त्यामुळे मी जमेल तसा अभ्यास करणारच आहे आणि त्यानुसारच एखादा विषय मांडणार आहे, याबाबत खात्री बाळगा. अजून एक गोष्ट आहे की तांत्रिकदृष्ट्या मला फारशी याच्यातली माहिती नाही आहे, माझ्या मदतीला कोणी तंत्रज्ञ नाही आहे, त्यामुळं मी माझ्या बुद्धीला जे पटेल, जे समजेल, मला जे येतं आहे त्यानुसार मी माहीत करून घेतो आणि तसं व्हिडिओ बनवत असतो, त्याला एडिट करणं वगैरे. अजून एक गोष्ट आहे बॅकग्राऊंड बदलण्याची, सगळ्यात महत्त्वाची. तर तुटपुंज्या साधनांनुसार मी हा व्हिडिओ बनवत असल्यामुळे माझ्या घरातच जी काही साधनं आहेत माझ्या मोबाईलवरच मी हा व्हिडिओ बनवतो, त्यामुळे क्षमस्व. आजचा विषय, नेमकं घोडं कुठे अडलंय, PrakashAmbedkar यांच्या आघाडीच्या प्रवेशाचं घोडं कुठे अडलंय. तुमच्या सगळ्यांच्या मनात हा प्रश्न असेलच की PrakashAmbedkar यांचं महत्त्व महाराष्ट्राच्या राजकारणात, देशाच्या राजकारणात नाही म्हणता येणार अगदी, कारण देशाच्या राजकारणात Mayawati पण आहेत. PrakashAmbedkar यांचं महत्त्व महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यांना माहिती आहे. लोकसभेच्या, मागच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ते सिद्ध झालं आहे त्यांचं महत्त्व. अनेक जागा त्यांच्यामुळे पडल्या, काँग्रेसच्या असतील, राष्ट्रवादीच्या असतील.
अशावेळी त्यांना आघाडीत घेण्याचं का टाळलं जातं आहे, कुठलंही कारण न देता टाळलं जात आहेत म्हणूया, किंवा टंगळमंगळ केली जाते म्हणूया, किंवा टोलवलं का जातं आहे? प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केलं, ते जेव्हा ठाकरे गटासोबत गेले त्याचवेळी त्यांनी त्यांचे इरादे स्पष्ट केलेत की त्यांना आघाडी सरकारला निवडून आणायचं आहे, त्यांना सध्याचं जे सरकार आहे महाराष्ट्रातलं म्हणा देशातलं ते मंजूर नाही आहे. त्यांच्या विचारानुसार ते सरकार घटनेनुसार नाही आहे किंवा ED आणि CBIचा गैरवापर करत आहे. अनेक त्यांचे आक्षेप असतील सरकारबद्दल. आणि सगळ्यात महत्त्वाचा आक्षेप तुम्हालाही माहिती आहे की ते मनुवादी सरकार असं म्हणत असतात किंवा यांनी मनुवाद सोडला पाहिजे भारतीय जनता पार्टीने किंवा भारतीय जनता पार्टीची समर्थक संघटना RSS. तर PrakashAmbedkar यांचे विचार स्पष्ट आहेत, त्यांची दिशा स्पष्ट आहे, ते पुरोगामी विचारांचे आहेत, सुविद्य आहेत आणि स्वाभिमानी आहेत, या जमेच्या बाजू आहेत. तर अशा प्रकाश आंबेडकरांना अजूनही आघाडीत का घेतलं जात नाही आहे? त्याचे दोन चार कारणं आहेत, म्हणजे मला वाटतात ती कारणं, सर्वसामान्यांच्या मनात असतील कदाचित ती कारणं. त्यातलं पहिलं कारण तर उघड उघड आहे की PrakashAmbedkar यांनी जो जागा वाटपाचा फॉर्म्युला सांगितला आहे 12-12-12चा महाराष्ट्राबाबतीत, तो 12 जागा त्यांनी लोकसभेसाठी मागितल्या आहेत आणि ते देणं शक्य नाही आहे. तितक्या जागा आघाडीला देणं परवडणार नाही, कारण ऑलरेडी ठाकरे गटाने 23 जागांवर दावा सांगितला आहे, राष्ट्रवादीने देखील तेवढ्याच जागांनी, राष्ट्रवादी म्हणजे सॉरी SharadPawar यांच्या गटाने देखील, आणि काँग्रेसला देखील जास्त जागा हव्या आहेत. तेव्हा 12 जागा देणं शक्य नाही म्हणून टाळलं जात आहे का, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे आघाडीमध्ये न घेण्याचा की आपलं महत्त्व कमी होईल की काय याची भीती असेल. मनुवाद आहेच, होय, राजकीय अस्पृश्यता, मागच्या व्हिडिओत मी हा विषय मांडला होता की त्यामुळे तर त्यांना टाळलं जात नाही. आघाडीमध्ये काही नेते असे असू शकतात, मुख्यतः शरद पवारांच्या बाबतीत आक्षेप घेतला जातो की त्यांचं आणि बाळासाहेबांचं पटत नाही आहे, प्रकाश आंबेडकरांचं पटत नाही आहे, आणि तो जुना इतिहास आहे, त्यावर एखादा व्हिडिओ नंतर आपण बनवूयात. आणि म्हणून SharadPawar आड येत आहेत का? पण शरद पवारांनी जनतेसमोर सांगितलंय की आम्हाला सर्वांना मान्य आहे किंवा सर्वांना प्रवेश हवा आहे त्यांचा, आणि मी काँग्रेसला तसं सुचवलंय, खरगेंना तसं सुचवलंय असं शरद पवारांनी सांगितलं. आणि खरगे काय पुढाकार घ्यायला तयार नाहीत. नाना पटोले म्हणतायत की सगळा फॉर्म्युला ठरला आहे, चर्चा आली आहे, पण प्रकाश आंबेडकरांनी फेटाळलं आहे ते सगळं की असं काही फॉर्म्युला ठरलेलं नाही, मला काही सांगितलं गेलं नाही, माझ्याशी काही चर्चाही होत नाही आहे. उद्धव ठाकरे देखील प्रकाश आंबेडकरांच्या बाजूने बोलू इच्छित नसतील किंवा उघड उघड बोलत नाही आहेत आघाडीमध्ये काही, तर अशी परिस्थिती आहे, हे दुसरं कारण असेल. तिसरं अजून एक कारण आहे. तिसरं एक कारण जास्त महत्त्वाचं आहे आणि त्याकडे बहुतेकांचं लक्ष नसेल. परवा आम्ही मित्र चर्चा करत होतो, माझे मित्र सगळे जाती धर्माचे आहेत, तर चर्चेमध्ये एकाने हा मुद्दा मांडला की कदाचित PrakashAmbedkar हे जे औरंगजेबाच्या कबरीवर गेले होते फुलं व्हायला, तुम्हाला आठवत असेल ही घटना मागच्या वर्षीची आहे, जून महिन्यातली. त्याआधी फेब्रुवारीमध्ये, जानेवारीमध्ये सॉरी, PrakashAmbedkar हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेले, ठाकरे गटासोबत, आणि ती चांगली घटना होती. ठाकरे गटाला थोडी ताकद मिळाली, धीर मिळाला. त्यानंतर जूनमध्ये ते औरंगजेबाच्या कबरीवर गेले. तर औरंगजेब हे व्यक्तिमत्व नक्कीच आहे की ते स्वराज्याचे शत्रू होते, सगळ्यात पहिली गोष्ट. छत्रपती शिवाजी महाराजांना आयुष्यभर त्यांनी त्रास दिलेला आहे औरंगजेबाने. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज यांचा कशा पद्धतीने हाल हाल करून हत्या करण्यात आली आहे, त्यांची हाल हाल करून अतिशय वाईट क्रूर पद्धतीने, ते देखील सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. औरंगजेबाने तो कट्टर धार्मिक असल्यामुळे त्यांनी अनेक देवळे पाडली आहेत, अनेक मंदिरे पाडली आहेत, अनेकांचे जबरी धर्मांतरण केले, त्याच्या सरदारांनी अनेक प्रकारचे अन्याय केलेले आहेत, हे देखील सगळ्यांना माहिती आहे. आणि अशा औरंगजेबाच्या कबरीवर जाणं PrakashAmbedkar यांनी हे अनेकांना रुचलेलं नाही आहे. उघड उघड त्यांनी औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन जी फुलं वाहिली होती, अर्थात PrakashAmbedkar यांचे विचार स्पष्ट असतील त्याबाबत, आणि त्यांनी त्याची स्पष्टीकरणं दिले, मी का गेलो कबरीवर आणि तो काही गुन्हा नाही आहे. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की कबरीवर जाणं गुन्हा नाही आहे, मात्र औरंगजेबाचा डीपी ठेवून त्याचे उदात्तीकरण करणं हे नक्कीच चुकीचं आहे. तर हे आघाडीच्या नेत्यांना रुचलेलं नाही म्हणून असं होतंय का? बघा, विचार करा. जो नेता अतिशय हुशार आहे, स्वाभिमानी आहे, जो अभ्यासू आहे, पुरोगामी विचारांचा आहे, जो भारतीय जनता पार्टीला सातत्याने विरोध करत असतो, नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टी यांच्यावर सातत्याने टीका करत असतो, त्या नेत्याला खरं तर आघाडीने अगदी पटकन जवळ घ्यायला हवं होतं. हो, पटकन जवळ घ्यायला होतं, कारण सध्या भारतात तशीच परिस्थिती आहे की जो नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टी विरुद्ध बोलेल त्याला काँग्रेस लगेच जवळ करतं आणि त्याला लगेच प्रसिद्धी दिली जाते. तरी देखील प्रकाश आंबेडकरांना अजून प्रसिद्धी दिली जात नाही, याचं कारण हे असणार आहे असं माझ्या मित्राचं म्हणणं पडलं, मलाही पटलं ते. बघा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की औरंगजेब हे व्यक्तिमत्व निश्चित आदर्श नव्हतं, किंबहुना व्हिलन आहे. महाराष्ट्रातल्या किंवा भारताच्या इतिहासातला एक व्हिलन आहे तो.
स्वराज्य स्थापनेला विरोध करणारा, छत्रपती शिवाजी महाराजांशी वारंवार टक्कर घेणारा आणि तरी देखील हारणारा, जसा पाकिस्तान सध्या करतोय तसा तो व्हिलन. त्यामुळे अल्पसंख्याकांची जरी मतं हवी असली सगळ्यांना, तरी देखील सध्या देशात हिंदुत्वाची लाट आहे. हे हिंदुत्व कट्टर नाही, कारण नरेंद्र मोदी यांनी आपल्या कृतीतून अनेकदा सिद्ध केलं आहे की त्यांचं हिंदुत्व हे कट्टर नाही आहे. सर्व धर्माचा ते आदर करतात, ते अजिबात जातीवाद जोपासत नाही भारतीय जनता पार्टीने. कारण म्हणूनच आपल्या देशाचे राष्ट्रपती अब्दुल कलाम होऊन गेले. सध्या देशाच्या ज्या राष्ट्रपती आहेत त्या देखील सवर्ण नाही आहेत. स्वतः नरेंद्र मोदी हे OBC समाजातले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि संघ ज्याच्यावर वारंवार टीका होते जातीवादाची, मनुवादाची, तो तसा नाही आहे. हे कृतीतून सिद्ध केलं आहे नरेंद्र मोदी यांनी आणि संघाने देखील. तरी देखील प्रकाश आंबेडकरांना वावडं का भारतीय जनता पार्टीचं, विचार करण्याची गोष्ट आहे. आणि ते जे औरंगजेबाच्या कबरीवर गेले त्यांच्या दृष्टीने जरी ते किती योग्य असलं तरी ते जनतेच्या दृष्टीने योग्य ठरेल का, अशी शंका कदाचित नेत्यांच्या मनात आहे, आघाडीच्या नेत्यांच्या मनात. आणि त्यामुळे कदाचित हिंदूंची मतं आपल्यापासून दूर जातील की काय अशी भीती आहे. कारण सध्या हिंदुत्वाची झूल पांघरण्याची चढाओढ लागली आहे. हो, झूल पांघरणे, झूल पांघरण्याचा अर्थ हाच आहे की खोटे हिंदुत्व जे काँग्रेस दाखवते. मंदिरात जायला सुरुवात झाली आहे काँग्रेसच्या नेत्यांची आणि आघाडीच्या नेत्यांची. कालच SharadPawar देखील गेले होते. अर्थात SharadPawar अतिशय हुशार आहेत, त्यांनी SaiBaba चं मंदिर निवडलं, Shirdi ला गेले होते ते. सर्व धर्म समभाव पाळणारा देव SaiBaba ंच्या बाबतीत अनेक प्रकारच्या कथा आहेत, वंदता आहेत, अर्थात तो व्हिडिओचा विषय नाही आहे. तर सबका मालिक एक म्हणणारा देव त्यांनी निवडला आहे. म्हणजे अल्पसंख्याकांची मतं हवी आहेत, पण त्यांची त्यांची उघड उघड बाजू घेणारे नेते नको आहेत. प्रकाश आंबेडकरांनी MIM बरोबर युती केलेली सगळ्यांना आठवत असेल, ती देखील सगळ्यांच्या मनात आहेच. आणि या भीतीपोटी प्रकाश आंबेडकरांना आघाडीत घेणं टाळलं जातं आहे काय, बघा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सद्बुद्धी मिळो सर्वांनाच, सर्वसामान्य माणसाचा विचार व्हायलाच पाहिजे सगळ्यात आधी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.